प्रोटीन लाडू म्हणजे माझ्यासाठी एम्ब्रॉयडरी केलेले, भरलेले वगैरे. अच्छा, घरगुती आहे. एक किलो कसा घ्यायचा झाला तर?
आमचा टेबलचा राजा आहे.
मॅम टेस्ट करा नाचणी, ज्वारी, बाजरी.
हां, असं सेम.
हे कुठलंही घ्या, शंभरला आहे.
समोर डेकोरेशनच्या वस्तू पण आहेत.
चारशे रुपये लिटर पासून स्टार्ट आहे सर.
हां
तसा हा नाही, हा शुद्ध चिकापासूनच बनतो.
हां, केवढा आहे बघ तू. अरे मस्त आहे, वन फिफ्टीच्या मानाने आहे. अरे हां, फोल्डिंग करून आपण कुठे नेऊ शकतो.
आणि अजूनही डिमांड आहे म्हणून कुठेही नेऊ शकतो.
हे पहिल्यांदा बघितलं असं.
घासूही शकतो पण व्यवस्थित.
वेगवेगळे सुगंध एकत्र येतात.
आम्ही येतो दरवेळी इथे.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये आणि मी तुमचा राहुल पाटील घेऊन आलो तुमच्यासाठी एक नवीन व्लॉग. आता आपण आहोत मुंबईतील दादर येथे आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण भव्य ग्राहक पेठला भेट देणार आहोत. आता कसं थोड्या दिवसामध्ये सर्व सण उत्सव आपल्या लाईनीमध्ये सुरू होणार, मग ते गणेशोत्सव असू दे, नवरात्रोत्सव असू दे, नाही तर दिवाळी असू दे. या भव इथे जे bhavya grahak peth आहे, जे अँटोनियो डिसिल्वाला भरते, जे दादर पश्चिमला आहे, ते दरवर्षी असते. आपण या ठिकाणी गेल्या वर्षी पण आलो होतो. याचं उद्दिष्ट असं असते की सगळ्या गोष्टी आपल्याला एका छताखाली मिळतात, म्हणजे जे खरेदीच्या आपल्या डेली यूजच्या असतात, सणासाठी असतात त्या. असं पण माझ्या निदर्शनामध्ये आलं की काही काही ठिकाणी ना एक्झिबिशनच्या याच्यामध्ये ना किमती खूप हाय असतात, म्हणजे परवडत वगैरे नाही. पण कसं प्रत्येक ठिकाणी तसं सेम नसते. तर आपण या ठिकाणी जाऊन बघणार आहोत की कोणत्या कोणत्या वस्तू आहेत, किती किमताच्या आहेत आणि त्यांची स्पेशालिटी वगैरे काय आहे ते. हे जे bhavya grahak peth आहे ते तेवीस ऑगस्टला सुरू झालेलं आहे आणि असणार आहे पाच नोव्हेंबरला असणार आहे.
पाच नोव्हेंबर.
इथे येण्यासाठी दादर स्टेशनपासून दहा मिनिटाचं वॉकिंग डिस्टन्स आहे. याचा टायमिंग आहे सकाळी साडेदहा ते रात्री नऊ वाजेपर्यंत. चला, कोणती वाट न पाहता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर हे बघा, या ठिकाणी bhavya grahak peth आहे, अँटोनियो डिसिल्वाच्या मागची साईड आहे. इथे आपण हे वामनहरी पेठे ज्वेलर्स वगैरे त्या गल्लीमध्ये आहे आणि समोर बरोबर दादर स्टेशन आहे आणि नक्षत्राच्या गल्लीच्या बरोबर तुम्ही समोर या ठिकाणी येऊ शकतात. इथून दादर स्टेशन दोन पाच मिनिटाच्या वॉकिंग डिस्टन्सवरती आहे आणि इथे आपण आता चाललो ते भव्य ग्राहक पेठमध्ये. हे बघा, सण म्हटलं तर सजावट आली आणि सजावट म्हटलं तर या सगळ्या गोष्टी आल्या, ज्याच्यामध्ये तोरणं वगैरे, माळा वगैरे सगळ्या दिसतात. आणि इथे आपण बघू शकतो हे माळा वगैरे, ते बघा, ही जाडी माळ आहे ना मोठी, म्हणजे एवढ्या मोठ्या गोंड्यांची आहे, अडीचशे रुपये पेअर. आणि आर्टिफिशियल फ्लॉवर वगैरे सगळे या ठिकाणी दिसतात. तो मोदक पण आहे, म्हणजे दिव्यांचे मोदक.
हे मेणबत्ते.
हां मित्र, हे कसे?
एकशे वीस रुपये.
एकशे वीस रुपये सहा. मस्त वाटतं नाही?
हम्म.
हे मला काहीतरी नवीन बघायला मिळालं. चला, इथे आता आतमध्ये सगळे आपल्याला स्टॉल दिसणारच आहेत, पण सगळ्यात पहिला इथे आपल्याला स्टॉल दिसला आहे तो म्हणजे आपला कोकणी मेवा. आपल्या कोकणाचा स्टॉल आहे या ठिकाणी, ज्या ठिकाणी लोणचं, आगळ, आमरस सगळ्या या ठिकाणी मिळते. यांचं शॉपचं नाव आहे शिलाताई फूड प्रोडक्ट. तर याची काय प्राईस आहे तरी?
एकशे सत्तर.
एकशे सत्तर रुपये. ओके, एकशे सत्तर रुपये. आणि इथे बघा आंब्याचे दिसत आहेत, आलं, पेरू, सगळं सगळ्या प्रकारचे या ठिकाणी पन्ना यांच्याकडे मिळतात. आपण जाऊया इथून आतमध्ये, जिथे आपल्याला खूप सारे स्टॉल्स दिसणार आहे. तर हे बघा, इथे आपण बघू शकतो गर्दी आहे, संध्याकाळचा टाइम आहे. पहिल्या स्टॉलमध्ये चाललो आहोत, टकले बंधू यांचं. यांच्याकडे पौष्टिक लाडू, पारंपरिक पीठ वगैरे मिळत आहेत. वा, हे मस्त ठेवलं आहे ना लाडू वगैरे.
छान वाटतं द्यायला.
दादा हे कसे?
दोनशे वीस पाव किलो.
दोनशे वीस रुपये. आणि कोणत्या कोणत्या प्रकारचे तुमच्याकडे?
अं, बेसनचे आहेत, नाचणीचे आहेत, अं, मेथीचे आहेत, प्रोटीन्स आहेत, मोक्षाटन आहे आणि ड्रायफ्रुट्स आहेत आणि कॅल्शियम आहे.
मेथी.
म्हणजे सगळं तुमच्याकडे पौष्टिकच मिळते आणि तुम्ही म्हणजे घरी बनवलेलं असते का सगळं?
पौष्टिक आहे, घरगुती आहे सगळं.
ओके. आणि इथे बघा सर्व चकल्या वगैरे, दिवाळीचे फराळ पण सगळे मिळतात. पण ॲक्च्युली हे मला हे दिसायला ॲक्च्युली आवडलं, प्रोटीन लाडू.
प्रोटीन लाडू.
प्रोटीन लाडू म्हणजे माझ्यासाठी <laughs> मस्त, हे भारी वाटलं आणि दिसायला पण मस्त. आणि एखाद्याला कोणाच्या घरी आपण जर जात असू ना, म्हणजे गणपतीला वगैरे कशालाही, तर आपण हे पॅकेट घेऊन जाऊ शकतो गणपतीजवळ ठेवायला.
खुश आहे, खुश होतो डब्बा. मग तर.
मोदकच देणं जरुरी नाही ना.
हा.
<laughs> ठीक आहे, चल. यांच्याकडे पीठ वगैरे पण बाकीच्या गोष्टी मिळतात. पुढे बघूया, इथे आहे dress. Pack up any dress material at eleven nine nine, अकराशे नव्याण्णव रुपये. हे बघा इकडे वेगळ्या वेगळ्या प्रकारचे यांच्याकडे ड्रेस आहे. अकराशे नव्याण्णव कुठला पण की तिकडून चालू होत आहेत ह्याच्यामधले.
कुठलाही घ्या, अकराशे नव्याण्णव.
ओके, ह्याच्यामधला कुठलाही तुम्ही ड्रेस मटेरियल घेऊ शकतात, अकराशे नव्याण्णव रुपये. ॲक्च्युली मस्त वाटतं, म्हणजे अट्रॅक्शन, म्हणजे एम्ब्रॉयडरी केलेले, भरलेले वगैरे सगळे. आणि म्हणजे कुठल्या कुठल्या कापडमध्ये तुमच्याकडे मिळत आहेत?
कम्प्लीट सेट आहे सर, अस्तर, पॅन्ट, ओढणी आणि टॉप. याच्यामध्ये चंदेरी सिल्क, ऑर्गेन्झा, जूट, मसलिन सर्व येईल.
ओके ओके.
वेगळे वेगळे व्हरायटीज आहे.
आणि फिक्स रेट की काही?
Fix rate आहे.
Fix rate. Okay, ठीक आहे, thank you.
Thank you sir, welcome.
तर आता आपण आलो संस्कृती कलेक्शन जवळ. संस्कृती कलेक्शन जवळ सगळे कानातले वगैरे सेट वगैरे मिळतात या ठिकाणी. तर याची सेटची वगैरे प्राईस काय यांची?
अं, ते आमच्याकडे दीडशे पासून तर साडेतीनशे, सॉरी, साडेपाचशे पर्यंतची रेंज आहे.
ओके, दीडशे रुपयापासून साडेपाचशेपर्यंत. हे मस्त वाटतात ना मोठेवाले.
हा, ते पण छान.
हां, ते छोटेवाले. आणि बाजूला माळा वगैरे पण भरपूर दिसत आहेत.
ग्रीन याच्यामध्ये, मोठ्या याच्यामध्ये.
सगळ्या प्रकारचे इमिटेशन ज्वेलरी यांच्याकडे आहेत. म्हणजे गळ्यातलं म्हणा, मंगळसूत्र म्हणा, हार म्हणा, कानातले, नथनी, सगळं काही एकाच ठिकाणी. गर्दी बघ किती आहे ती. पुढे आहे माहेरचा आहेर, माहेरची साडी. अरे ही साडी आपण इथे बघितलेली, अ घे भरारी, घे भरारीच्या एक्झिबिशनला बघितलेली ही साडी.
ही कशी आहे? पंधराशे.
पंधराशे रुपये साडी आहे. बघा इथे प्रिंटेड साड्या पण आहेत सगळ्या, देवीच्या आहेत, श्रीकृष्णाच्या आहेत. हां, ती सेकंडवाली आहे ना ॲक्च्युली मोराच्या पिसाची, ती खूप छान वाटते. चल, इथे बाजूला आहे मुखवास, जयपूर मुखवास. दादा ह्याची काय प्राईस आहे? प्राईस काय? ओके, नव्वद रुपये शंभर ग्रॅम. आणि भरपूर प्रकारचे इथे व्हरायटी आहे मुखवासची. मला तर मुखवास अजिबात नाही आवडत, मी नाही खात.
अजिबात नाही आवडत.
इथे पुन्हा एकदा इमिटेशन ज्वेलरीचे त्यांच्याकडे स्टॉल आहे. आणि इथे आहे पेस्ट कंट्रोल, ढेकूण, झुरळ, पाली, उंदीर, वाळवी यांच्या सगळ्यांसाठी स्प्रे.
मुंग्यांसाठी, वाळवीसाठी, पोटाचा घेर कमी करण्याचा आहे, कंबरदुखी, गुडघे.
आणि याची स्प्रेची तरी प्राईस काय तरी?
दोनशे रुपये कोणतंही घ्या. चारशे पंचवीसचं दोनशेला अर्ध्या किमतीत आहे, कोणतंही घ्या.
ओके, दोनशे पंचवीस रुपये. म्हणजे सगळ्यांवरती एकच असते की सगळ्याचे वेगळे वेगळे?
वेगवेगळे पण आहेत. ऑल इन वन घेतलं पाचशे रुपयाला आहे सगळ्यासाठी, अर्धा लिटरमध्ये येणार आहे.
ओके, म्हणजे इथे इथे जर एक्झिबिशनमध्ये जर कोणी आला आणि घेतलं तर अर्धी किंमत असणार आहे त्याची.
अर्धी किंमत आहे कोणत्याही.
ओके, ठीक आहे. इथे पुढे आपण बघू शकतो माय लेकी म्हणून स्टॉल आहे, जिकडे गाऊन वगैरे सगळ्या दिसत आहेत.
कसं आहे दादा?
ते पाचशे ऐंशी.
पाचशे ऐंशी. छान आहे पण क्वालिटी, क्वालिटी मस्त आहे.
काय पाचशे ऐंशी रुपये.
हे बघ, हे पण आहे.
कलर फिक्स केला आहे आणि घरगुती शिवलेले आहे ते.
अच्छा, घरगुती आहे. मग सगळं तुमच्याकडलं घरगुतीच आहे काय?
हे बघ ना, वेगवेगळं आहे.
हां, बाटिक आमच्या स्वतःचा मॅन्युफॅक्चर आहे आणि हा आपण शिवून घेतो आपली डिझाईन.
ओके, ते पण त्याची काय प्राईस आहे मरून समोरचा?
हा सिक्स फिफ्टी.
आणि तो ग्रेवाला?
ग्रेवाला सेवन फिफ्टीपासून स्टार्ट आहे आणि विदाऊट कॉलरमध्ये सिक्स फिफ्टीपासून स्टार्ट आहे. स्लीवलेस आतमध्ये दिले स्लीवलेस.
ओके,
तुमचं काय कार्ड वगैरे मिळेल?
हो,
काय रेंज टॉप टॉप
माय लेकी for all moms and girls, Vrinda Phadke, आणि हा त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे.
टॉप आहे, गाऊन आहे, full gown.
मित्र, ह्याच्यामध्ये काय ठेवलंयस?
ते आपण देवीची ओटी करतो ना, हां, तर त्याच्यामध्ये हळद, कुंकू, च- गहू, म्हणजे गहू सॉरी चोखा, सुपारी सगळं.
अच्छा, अरे यार, एवढी मेन गोष्ट आणि तू कोपऱ्यामध्ये ठेवलीस ती एकदम मस्त वाटते बघायला रे. याचं पहिल्यांदा बघितलं मी सजवलेलं, भारी.
हा,
मग त्याच्यामध्ये म्हणजे वेगळ्या वेगळ्या कलरमध्ये ठेवल्यास काय?
हो, कलर्स पॅटर्न सगळे वेगवेगळे.
हां, वा वा वा, हे मस्त आहे. आणि याची प्राईस काय म्हणाला?
शंभर रुपये.
शंभर रुपये.
हो.
मस्त आहे, आवडलं आहे हे. ॲक्च्युली तू बाहेर इथे ठेव, घेतील लोक. <laughs> चल, इथे पुन्हा एकदा लेडीजचं आहे. त्याच्यानंतर आहे केरळ स्वीट्स. केरळचे सगळं या ठिकाणी फूड मिळतात, म्हणजे फणसचं म्हणा, नारळचं म्हणा, सगळ्या गोष्टी.
एंड ऑल आइटम सब कोकोनट ऑयल में आएगा सर.
या हलव्याची प्राईस काय?
तीनशे पन्नास अर्धा किलो, दोनशेला पाव किलो. ये every Friday, Saturday, Sunday offer रहता है. दो सौ रुपये का पाव किलो, तीन सौ पचास आधा किलो.
अच्छा, फक्त फ्रायडे, सॅटर्डे, संडे. ओके. आणि हे कसे आहे फणसाचे घरी?
जैकफ्रूट का टू हंड्रेड का पाव किलो आएगा. ऐसा आपको छोटा पैकेट आएगा क्वार्टर के जी का.
ओके.
एंड ये हाफ के जी का आएगा और ये वन के जी का. आपको वन के जी का चाहिए, वन के जी का, ऐसा वन के जी का पैकेट आएगा.
अच्छा, एवढा मोठा. एक किलो कसा घ्यायचा झाला तर?
पाव किलो टू हंड्रेड है, आधा किलो फोर हंड्रेड है. अगर के जी ये चैनल देख के कोई भी आता है तो आपको ये सात सौ रुपये का आ जाएगा.
अच्छा, मग हे स्वस्त आहे ना. हे दोनशे रुपयाच्या मानाने हे सातशे रुपयाचं परवडणार इकडे. ठीक आहे, चालेल, thank you.
Welcome.
हे बघा, या ठिकाणी आहे भांडी वगैरे, सगळे भांड्यांचे वगैरे सेट आहेत या ठिकाणी. बाऊल म्हणा, हां, हे पण हे मोठं आहे कुकरचं ॲक्च्युली.
हे बघ, हे केवढं मोठं.
तर याची काय प्राईस आहे तरी?
यांची वगैरे
हे कसं?
अडीचशे रुपये.
अडीचशे रुपये.
हा, हे तीनशे. हे मेलामाईन आहे,
अच्छा, तुम्ही गेल्या वर्षी होतात ना या ठिकाणी?
हंड्रेड पर्सेंट मेलामाईन.
हां, असं हां असं वाटलं तुम्हाला बघितल्यासारखं.
त्या रोला होते, त्या साईडला होते. अरे मग आपण चांगलं बोललो पण आणि तुझ्या व्हिडिओवरून लोक आली पण येतात.
हां बरोबर. हां अरे ठीक ठीक आहे, thank you thank you. आणि ते कसं घ्यायचं झालं तर ते बास्केटचे वगैरे?
हे ना हे ना हे स्टोरेज आहे ॲक्च्युली, हे लीक प्रूफ आहे.
हां हो हां बरोबर.
आम्ही डिझायनर टेबलवेअर आहोत, त्याच्यामुळे श्री थाय एक्त्रा सुपर एक्त्रा आमचा ब्रँड आहे.
हां ओके,
साडेचार किलो, अडीच किलो, अर्धा किलो, पाव किलो, हे
म्हणजे पाव किलोपासून साडेचार पाच किलोपर्यंत तुमच्याकडे अवेलेबल आहे.
बस साडेचार किलो बस.
ओके.
बाकी हे फिरव जरा. येस, हां, हे आमचा टेबलचा राजा आहे.
अच्छा, मस्त आहे ॲक्च्युली, भारी.
किंमत पण मस्त आहे.
<laughs> पाच हजार.
अच्छा, पाच हजार रुपये. आणि हा सेट पण छान होता, चारशे रुपये काय?
सातशे सातशे रुपये.
सातशे रुपये. हां मस्त वाटतं लहान मुलांच्या जेवणासाठी वगैरे, भारी.
हम्म.
चला ठीक आहे, चला thank you, bye. ही काहीतरी फ्री आहे, ऑइल फ्री आहे. कशावर फ्री आहे? अच्छा, मला वाटलं का, मला काय सांग वाटलं,
ही बाजरी आहे, तुम्हाला टेस्टिंगला देतो.
अरे मला काय सांग वाटलं कशावर तरी ऑइल फ्री आहे. इथे आत दिसल्यावर समजलं ऑइल फ्री आहे. <laughs>
हे घ्या. चीजवाला का?
नुसतं ऑइल केली हा डाएट चालू.
हे दोन्ही तेच आहेत.
हम्म, कसं आहे
कसं आहे?
हे ऐंशीला एक, दीडशेला दोन. हे फक्त
ते? मस्त आहे, दे
हम्म.
हा नाव फक्त चीज बॉल आहे, आहे त्याच्यात मसाला वेगवेगळा, असं नाव चीज बॉल दिलं.
दे, छान आहे. ऐंशीला एक, दीडशेला दोन, आवडलं.
दीडशेला दोन.
आणि
हे पण तेच आहे.
हे प हा ज्वारी आहे, हे बाजरी आहे, हा मेक्सिकन मसाला आहे.
आम्हाला कसली टेस्ट दिलेली आता ह्याची?
ही कुठली? हा त्याची दिलेली, ही ज्वारी देतो.
ह्याची पण दे ना ह्याची, आवडलं एकदम.
ह्याच्यात क्रंची भेटेल तुम्हाला.
एटी ना?
एटी हो.
हम्म, हा घेऊया. दीडशेला दोन ना मित्रा?
ऐंशीला एक, दीडशेला दोन, कुठलाही फ्लेवर घ्या.
हां ठीक आहे, ते दीडशेला दोन दे.
कुठले आहे?
दीडशेला कुठला हा
आम्ही वेगळे वेगळे घेऊ शकतो?
एकच घेऊया.
वेगवेगळे घेऊ शकता.
हां ठीक आहे, वेगळं वेगळं दे.
ओके,
मस्त होतं असं सगळ्यांना टेस्ट करायला दे, म्हणजे सगळे घेणार तुझ्याकडनं.
एक्स्ट्रा चालू आहे आमचा, तेच चालू आहे.
हां, खास जाणाऱ्यांना टेस्ट करायला बोलावे ते तुम्ही.
मॅम टेस्ट करा नाचणी, ज्वारी, बाजरी.
हां असं सेम सेम सगळ्यांना बोलव दे ना, घेणार तुझ्याकडनं. मस्त आहे. ठीक आहे, चल thank you.
Okay thank you.
वा वा.
ते कसलं आहे?
यूट्यूब चॅनल आहे का?
हां
मॅम टेस्ट करा नाचणी, ज्वारी, बाजरी,
हे खातोय?
नाही तू कर,
टेस्ट करून बघा मॅम. ठीक आहे मॅम.
चल पुढे चल, नाही ते पण आवडेल आणि ते पण घ्यायला लावशील.
नाही पण हे पण मस्त आहे.
नाही नाही चल चल.
हे बघ इकडे आहे अस्मी कलेक्शन. इथे सगळे,
ए ते औषधं पण आहेत राहुल.
इथे पण मुलतानी माती पण आहे.
जी जेव्हा
गोरा गोरा होऊ शकतो मी मुलतानी माती.
म्हणजे खूप जुने जुनी औषधं वगैरेंचं सगळं हे
हां, नॅचरल नॅचरलवाले.
नाही.
हां, यांच्याकडे पण मस्त आहे. इथे होम डेकोरच्या सगळ्या गोष्टी आहेत या ठिकाणी. तर ही सरस्वती कशी घ्यायची झाली तर?
ही साडेतीनशेला आहे, ही पाचशे, ही सहाशे.
अच्छा ओके, हे फ्रीज मॅग्नेट आहे का?
हे मॅ फ्रीज मॅग्नेट आहे.
हां, श्री श्री स्वामी समर्थाचं कसं?
हे कुठलेही घ्या शंभरला आहे, फक्त ही पाटी दोनशेला आहे, बाकी कुठलेही घ्या शंभर.
अच्छा, पण पाटीच ॲक्च्युली चांगली वाटते, पाटी मस्त वाटते एकदम. इथे फ्रीज मॅग्नेट आहे सगळ्या ह्याच्यात, म्हणजे सगळ्या देवांचे वगैरे सगळे आपल्याला ठिकाणी दिसत आहेत. आणि ते चेन पण आहे, की होल्डर पण आहे.
चारशे
चला,
ऑर्डरप्रमाणे बनवून देतो.
वा, ते बघा बनवून पण देतात ऑर्डरप्रमाणे. इथे आहे सगळे प्रकारचे चटणी, मसाला, मेहंदी, उटणं. इथे पुन्हा आहे इमिटेशन ज्वेलरी. आणि गर्दी आपण बघू शकतो, फुल तुफान गर्दी, तुफान प्रतिसाद. आणि इथे माझ्या आवडतं दुकान आलेलं आहे लाकडी खेळणी, नेचर वूड. इथे हे मला दुकान ॲक्च्युली खूप आवडते, त्याच्याकडे सगळं असते. हे बघा, घरगुती वापराच्या वस्तू पण आहेत, म्हणजे चपाती वगैरे लाटण्यासाठी. इथे बघा खेळण्यासाठी पण आहेत चमचा वगैरे. इथे देवांच्या पण आहेत, इथे समोर डेकोरेशनच्या वस्तू पण आहेत. भारी भारी.
ऐंशीला
अच्छा, हे बघा ऐंशी रुपये एका टाईमला आपण एवढ्या अगरबत्ती लावू शकतो. ते बघा तिकडे खेळणी वगैरे चॉईस करून बघा, व्हिडिओ कॉल करून पण दाखवतात घरी. हां, हे मसाल्यांचं ना.
हम्म.
हां, हे कसं सिक्स फिफ्टी.
खेळणी बघ किती आहेत.
हां, खेळणी वगैरे एकदम मस्त वाटते, एकदम भारी भारी. ते आपण डेकोरेशनसाठी वगैरे घेऊ शकतो इकडून. चला, ड्रायफ्रूट अँड लाकडी घाणा ऑइल. हा, लाकडी घाणा ऑइल यांच्याकडे बघा, इथे ऑइल पण भेटते आणि सगळ्या प्रकारचे ड्रायफ्रूट्स पण आहेत इकडे. हां दादा, ऑइलची किंमत काय लाकडी घाण्याची?
चारशे रुपये लिटरपासून स्टार्ट आहे सर.
ओके, मग ते जास्तीत जास्त कितीपर्यंत जर घ्यायचं झालं तर?
चारशे रुपये लिटरपासून ते तीन हजार रुपये लिटरपर्यंत आहे.
ओके, म्हणजे सगळं सगळं तुमच्याकडे म्हणजे नॅचरलच मिळतं, म्हणजे ते पौष्टिक वगैरे असतं तसं.
हां, हे बघ, हे सगळे आपले प्रोडक्ट.
ओके, बापरे, खूप आहे तुमच्याकडे.
तुम्ही कस्टमर्सला हे दाखवू शकता आणि याचा फोटो पाहिजे तेही घेऊ शकता.
हां, सुकामेवा उत्पादनं मिळतात, घरगुती लाडू मिळतात आणि मध मिळतं आणि free home delivery. Free home delivery तुम्ही कुठपर्यंत करू शकतात?
काय म्हणताय? All over India, all over India.
delivery कुठपर्यंत करू? अच्छा, ऑल ओव्हर इंडियामध्ये डिलिव्हरी करू शकतात, फ्री होम डिलिव्हरी. हा बघा, यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे. तुम्हाला जर यांच्याकडलं काही पाहिजे असेल तर तुम्ही यांच्या या कॉन्टॅक्टवरती तुम्ही फोन करून यांच्याकडनं डिलिव्हरी मागवू शकतात. ठीक आहे, thank you.
Thank you.
आणि पुढे पुन्हा एकदा लेडीज, लेडीजला जास्त तुम्ही प्रायोरिटी दिली आहे वाटतं, जागात नाही घुसायला. तर बघा, आता आपण आलो आहोत महाराष्ट्राची अवीट चव शुद्ध व ताजा खरवस, जी माझी खूप आवडती डिश आहे. नमस्कार दादा, कुठल्या कुठल्या प्रकारचं तुमच्याकडे खरवस आहे म्हणजे?
आमच्याकडे दोन प्रकारचे खरवस आहे, एक साखरेचा खरवस आहे आणि दुसरा गुळाचा खरवस आहे.
हां ओके. हा गुळाचा खरवस म्हणजे जे डाएटवरती वगैरे असतात त्यांच्यासाठी, आणि हा साखर, त्यांची प्राईस काय?
याची प्राईज आहे, गुळाचा आहे दीडशे रुपये पाव किलो आणि साखरेचा एकशे वीस रुपये पाव किलो आहे आणि शुद्ध चिकापासून बनलेला आहे.
ओके ओके दोन्ही. हां तेच मेन, कारण कसं हल्ली मार्केटमध्ये पावडर बिवडर खूप येते.
पडता वेळ मिळतो तसा हा नाही, हा शुद्ध चिकापासूनच बनलेला आहे.
हां हां कोणी आमच्या माळ्या वेळेवरती देतो ना, कोण कधी फसवतो ते समजत नाही, कारण ते सेमच ऑलमोस्ट प्राईस असेल ना त्याची.
राईट, thank you.
ठीक आहे चालेल, चला. इथे आहे लोणचं, जे मला अजिबात नाही आवडत.
राहुलची आवडतं.
गर्दी बघ इथे आहे. इथे आहे मटकर मसाले, मटकर मसाले. तर प्राईस काय यांची?
कशाचे?
Veg non veg?
याचे शंभरला पॅकेट आहे आपले. हे वे व्हेज मंचुरियन क्रिस्पी मसाला आहे, होममेड. याच्यामध्ये तिखट, मीठ, हळद घरातलं काही वापरायला लागत नाही, सगळा रेडी मसाला.
ओके.
आणि हा नॉनव्हेजसाठी chicken lollipop, chicken tandoori, chicken crispy, sixty five वगैरे करणार.
हां तुम्ही परेलच्या कोकण महोत्सवाला होते काय? वाटलं बघितल्यासारखं.
आणि याच्यामध्ये फक्त आलं लसूण पेस्ट आणि लिंबू घालायचं, बाकी तिखट, मीठ, हळद काही घालायचं नाही, सगळं रेडी मसाला आहे. आणि होममेड पापड आहेत सगळ्या प्रकारचे.
ओके. केवढीशी पापड आहेत?
गाया पोहा पापड आहे, पोहा साधा, पोहा तिखट, नाचणी आहे, नाचणी ऑनियन रिंग आहे, चीज बटाटा,
चीज बटाटा आहे, पाणीपुरीचे हे आहेत, अप्पम पापड आहे.
अच्छा, पाणीपुरी पण आहे.
केला अप्पम पापड आहे, साबुदाणा बटाटा आहे.
ऐंशीला एक आहे, दीडशेला दोन, सगळे ऐंशीला एक, दीडशेला दोन, वेगवेगळे पण घेऊ शकता.
ऐंशीला एक, ऐंशीला एक, दीडशेला दोन याच्यामधलं. आणि हां तेच विचारणार, वेगळे वेगळे घेतले तर चालतील ना? ओके ठीक आहे, चालेल, thank you.
आपल्या घरगुती आहे.
हां हां ठीक आहे. हे बघा इथे आहे सगळं हेल्थवाल्या गोष्टी, कंबरदुखी, पाठदुखी, पायदुखी सगळं. ओके, हा सातशे रुपये, हा नऊशे रुपये. आणि हा टॉप कसा?
हा चारशे सहाशे.
ओके. आणि सगळे टॉप वगैरे यांच्याकडे वेगळ्या वेगळ्या पद्धतीमध्ये, म्हणजे कुठल्या कुठल्या तुमच्याकडे मटेरियलमध्ये आहेत?
Only Jaipur cotton.
अच्छा जयपूर, म्हणजे तुम्ही जयपूरवरनं आलेत ते?
जयपूरचा माल आहे सगळा.
अच्छा जयपूरचा माल आहे. ओके.
क्रॉप टॉप पण आहे सर, रिव्हर्सेबल क्रॉप टॉप आहे.
हां, आणि याची काय प्राईस आहे?
याची सहाशे.
सहाशे रुपये. ठीक आहे.
स्कर्ट आहे सोळा कळ्यांचा, तेराशे पन्नासला फुल साईज.
हां केवढा आहे बा तू, चार जणांचा आहे का?
एकाचाच आहे.
<laughs> ठीक आहे चला. इथे पुन्हा लेडीजचं आहे. इथे आहे नाशिक ऑर्गॅनिक मनुका. नमस्कार, ओळखलात ना?
हो मग सीडलेस काळा मनुका नाशिकचा आहे.
<laughs> हां हां प्राईस काय तुमच्याकडे?
सल्फर अ, काळा तीनशेला अर्धा आहे, एक किलो घ्याल तर पाचशेला आहे. पिवळा बेदाना हा दोनशेला अर्धा.
ओके, थोडक्यात पटकन माहिती सांगा ना याचे फायदे.
तुमचं haemoglobin, iron, digestion, constipation, calcium. ह्याच्यामध्ये पोटॅशियम असतं, ब्लड प्रेशरला चांगलं असतं, मुलांमध्ये आपल्यामध्ये न्यूट्रिशनला खूप छान असतं, अँटीऑक्सिडंटनी भरलेला असतं.
हां
म्हणजे फक्त उन्हात वाळवलं आहे, सल्फर गंधक नाही. डब्यात बाहेर सात ते आठ महिने खराब होत नाही.
ओके. आणि हा नाशिकवरून आलेला आहे ना?
नाशिकवरून.
ओके ठीक आहे, मस्त आहे टेस्ट. चला thank you.
Thank you. खूप दिवसांनी दिसलात पण तुम्ही आता एवढे नाही दादरला येतो मग, बाकी इकडे पण लागतं ना ठाणा वगैरे नाही येत का?
तुम्ही पण खूप दिवसांनी इकडे आलात. अच्छा नाही त्या साईडला तेवढं नाही आहेत. हां इथे कसं मला जवळ पडते ना म्हणून.
नाही, ते आमचं कसं वर्षात एक असतं, बाकी मग आम्ही ठाणा दादरला परमनंट असतो.
तुम्ही आज मला वर्षांनी भेटलेला आहात.
हो कंप्लीट मागच्या वर्षी पाठीमागे.
<laughs> बरोबर बरोबर, ठीक आहे, चला बाय. चला पुढे पुन्हा एकदा कोकण स्नॅक्स आहेत. अरे ते सगळं खारी बटर नानकट सगळं यांच्याकडे. हं?
इथे ही ज्वेलरी आहे.
ही कसे, हे कसे आहेत?
ऐंशीला एक, दीडशेला एक, कोणतंही घ्या.
किती?
One fifty.
अरे मस्त आहे, वन फिफ्टीच्या मानाने आहे. भारी भारी डिझाईन आहे याच्यामध्ये. आणि पण ना कोणाला पाहिजे कसं काय, आता तुला याच्यामधलं कुठलं आवडेल, मला आवडेल, सगळ्यांची चॉईस वेगळी आहे. चल हे बघा या ठिकाणी नानकट वगैरे. आता नानकट वगैरे कसे आहे?
हे गव्हामध्ये रवा आहे, हे ज्वारी बाजरी खोबरं आहे, हे गव्हामध्ये चॉकलेट आहे, नाचणीमध्ये चॉकलेट आहे, डिंकाचे लाडू आहेत, साजूक तुपात बनवलेले आहेत, काळा गुळ
ओके.
म्हणजे मैद्याचं नाही आहे ते.
वापरतो. नाही, मैदा नाही.
हा, गव्हाचे पौष्टिक आहे.
हां, पौष्टिक आहे तुमच्याकडे सगळं म्हणजे. आणि यांचं नाव आहे कोकण स्नॅक्स, असेल कोकणी स्वाद. तुम्ही कुठले?
आम्ही रत्नागिरी.
आम्ही पण रत्नागिरी, सेम सेम. हे बघा इथे तुम्ही सगळं घेऊ शकतात. आणि या ठिकाणी आपलं स्पेशल जो कोकणी मेवा असतो तो या ठिकाणी मिळतोय. म्हणजे चटणी म्हणा, कुठलंही लोणचं वगैरे म्हणा, पापड म्हणा, मसाले वगैरे सगळं या ठिकाणी मिळतं, पापड वगैरे.
हे सगळं घरगुती आहे, सगळं होममेड आहे.
अच्छा, हां हां, मोदक पीठ आता गरज लागणार गणेशोत्सवामध्ये.
मोदक पीठ आहे, आंबे मोहरचं ते पण. हा, गणपतीसाठी.
मस्त. कोकमची प्राईस काय?
कोकम सत्तर रुपये दोनशे ग्राम.
सत्तर रुपये दोनशे ग्रॅम. ओके. आणि
हे सगळं होममेड आहे आमचं. मसाले पिठे सगळं आम्ही स्वतः बनवतो.
अच्छा, आणि तुमचं या म्हणजे प्रदर्शनाच्या व्यतिरिक्त कायम वर्षभर चालू असते का तुमचं?
हो हो, वर्षभर चालू असतं आमचे.
नंबर वगैरे काय आहे?
त्याच्यावरती आहे नंबर दादा.
अच्छा,
माझ्या प्रत्येक प्रोडक्टवर नंबर आहे. हे बघा, प्रत्येक प्रोडक्टवर ते आमचा नंबर आहे.
ओके. हां, हा बघा, हा इथे नंबर आहे.
इवन आम्ही घरचा पत्ता सुद्धा टाकलेला आहे.
हां, प्रभादेवीला राहता तुम्ही? अच्छा, हे बघा हा यांचा नंबर आहे. तुम्हाला जर कोकणमधली कुठल्याही इकडे पस पदार्थ वगैरे काही पाहिजे असेल तर तुम्ही यांच्या दिलेल्या नंबरवरती नक्की कॉन्टॅक्ट करू शकता. अंकिता सकपाळ म्हणजे तुम्हीच काय?
हो,
ओके, ठीक आहे, चला, thank you, bye.
thank you दादा.
हे बघा इथे घरच्या सगळ्या साफसफाईच्या गोष्टी मिळतात, मॉब वगैरे सगळ्या. हे बघा साफ करण्याच्या बघ किती गोष्टी. हे मस्त आहे ना?
हम्म.
हे बघ डबल साईड यूज आहे, डबल साईड यूज.
इथनं वाईप करायचं, इथून असं हे करायचं.
हां,
हे बघ, हे ह्याचं.
हे काचेचं, काचेचं. दादा ह्याची काय प्राईस आहे? ओके, शंभर रुपये. मस्त आहे. आणि याच्यामध्ये कलर पण आहेत वेगळे वेगळे. चला, स्पेस इन शूज धारावी, धारावीचं शॉप आहे. फक्त लेडीज, हां लेडीज जेंट्स पण आहेत.
रेंज कितीपासून आहे स्टार्ट?
ये पाँच सौ से स्टार्ट है.
पाचशे पासून आहे.
नहीं, ऐसे यही मिलेगा.
हे बघ, ही वाली मस्त आहे, हनी बन्स. ए हे बघ इथे लावलेले आहेत मध. नाही काय नाही, ते शोल आहे. इकडे आहे शुद्ध नैसर्गिक मध. दादा प्राईस काय तरी?
काय म्हणताय?
प्राईस काय याची?
आपल्याकडे चार व्हरायटीमध्ये हनी आहे.
ओके,
ऑरेस, अजवाईन, तुलसी, कडुलिंब, जांभूळ.
हां
एक किलो सहाशे तीस, सातशे तीस, आठशे तीस, नऊशे नव्याण्णव.
ओके, पण जर कोणाला क- कमी क्वांटिटीमध्ये पाहिजे असेल तर?
हो, पाचशे ग्रामचा आहे, तीनशे ग्रामचा आहे.
ओके, आणि जर ल- म्हणजे सगळ्यात लहान तीनशे ग्रॅम आहे काय? आणि तीनशे ग्रॅमची प्राईस काय?
हां, तीनशे ग्राम. तीनशे ग्रामची नॉर्मली दोनशे वीस, दोनशे चाळीस, दोनशे ऐंशी, तीनशे तीस.
ओके, म्हणजे हे चांगलं आहे की कोणी कमी क्वांटिटीमध्ये घेऊ शकतो, जर आवडलं तर पुढे कंटिन्यू करू शकतो.
हंड्रेड पर्सेंट.
ओके, आणि हे तुम्ही टेस्टसाठी वगैरे ठेवले आहेत काय?
आपल्याकडे हो, टेस्टिंगसाठी पण आहे. प्युअर जो हनी असतो ना, ते पाण्यामध्ये टाकल्यानंतर डायरेक्टली बॉटमला जाऊन जातो, डायरेक्टली खाली बॉटमला जातो.
अरे हां,
मिक्सिंग जर असेल तर वरच्यावरी मिक्स होऊन जातो लगेच.
अच्छा, म्हणजे जो ओरिजिनल असतो तो पाण्याच्या खाली जातो.
हां, बॉटमला जातो डायरेक्ट.
ओके, तुमच्यामुळे आज मला माहिती कळाली. ठीक आहे, चालेल, thank you. चला, आणि तो तुमचा कॉन्टॅक्ट नंबर आहे काय?
हा कॉन्टॅक्ट नंबर.
आणि तुम्ही वर्षभर जर कोणाला पाहिजे डिलिव्हरी वगैरे करू शकतात?
हां, बाय कुरिअर होम डिलिव्हरी भेटून जाईल.
ओके, हा बघा यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे, समोर आहे तो, उत्कर्ष स्वयंसहायता समूह. तुम्हाला जर यांच्याकडनं जर अ, अ, शुद्ध हनी जर पाहिजे असेल तर तुम्ही या नंबरवरती नक्की कॉन्टॅक्ट करू शकता. चला, thank you. चला, इथे बघा लेडीजच्या बॅग्स वगैरे आहेत सगळ्या, लहान मोठ्या.
कशा बॅग?
बॅग्स आपल्याकडे वन फिफ्टीपासून आहे.
One fifty.
अच्छा, वन फिफ्टीला कोणती आहे?
वन फिफ्टीला ही सगळ्यात छोटी साईज. हे जयपुरी हँडलूमचं ब्लॉक प्रिंटचं कॉटन आहे आणि आपण कॉटनच्या सिल्कच्या स्वतः बनवतो.
अच्छा, ओके.
हे तसर सिल्कमध्ये आहे.
अच्छा, ह्याची काय प्राईस आहे?
हे three hundred.
Three hundred. Material चांगलं वाटते आहे.
कोविडच्या आधीपासूनचा पॅटर्न आहे, प्राईससुद्धा सेम आहे आणि अजूनही डिमांड आहे म्हणून अजून तो कंटिन्यू आहे.
हां, अच्छा, पण मटेरियल पण चांगलं वाटतं, हातात घेतल्यावर समजते.
सेम, येस. हे डेलीला पण चालेल, फंक्शनल पण घेता येईल.
ओके, आणि त्याची काय प्राईस आहे? तो वरती आहे तो?
हे का हे थाउजंडपासून फिफ्टीन हंड्रेडच्या रेंजमध्ये ह्यातले पॅटर्न आहे.
हां
हँडमेड असतं आणि इम्पोर्टेड असतात.
हां, आणि युनिक पण वाटतं एकदम. पॉंडिचेरी बेड. दादा, ह्याची काय प्राईस आहे?
ही अठराशेला आहे.
अठराशेला.
हम्म नॅचरली गवतापासून बनवलं आहे, डॉक्टर बॉम्ब आहे. पाठीला कमरेला त्रास होत नाही आणि वॉशेबल चटई येणार आहे.
वॉशेबल आहे.
हा.
म्हणजे एक साईड बिछाना असतो ना तो?
हम्म दोन्ही साईडून यूज करू शकता तुम्ही.
हां, हे बघा, ही साईड चटई, ही साईड बिछाना.
बिछानांचे छोट
ट्रॅव्हलिंगला,
हां, ते
थोडं हे
पिकनिकला,
फोम ते.
मऊ थोडं.
घरामध्ये असं कुठेही घेऊन जाऊ शकता तुम्ही. लाईट
हा, हे बघ.
हां,
वेट येणार आणि वॉश केलं तर रशीवरती, बांबूवरती या पद्धतीने सोडून द्यायचं असं.
काय प्राइस आहे याची?
अरे वा, मस्त वाटतं रे डिझाईन.
अठराशे रुपयाला येते.
अठराशे.
ही डिझाईन एकदम मस्त वाटते रे. उभा, हा एकदम कलर शेड भारी.
दोन्ही साठी यूज करू शकता.
मला मला चटईवरती अजिबात झोप नाही, वळ येतात त्याचे.
मस्त आहे ही. पण हे हे मस्त आहे, ह्याच्यावर झोपू शकतो.
हा, नाही नाही, मस्त आहे, मस्त आहे. आणि मेन म्हणजे फोल्डिंग करून आपण कुठेही नेऊ शकतो, म्हणजे पिकनिक वगैरे.
कुठेही नेऊ शकतो.
मस्त आहे.
हे आसन वगैरे आहेत बसायला,
अच्छा, हा,
हा, हे बघ बसायला.
दोन्ही साईड यूज करू शकता.
जेवणासाठी छान आहे. ह्याची काय प्राईस आहे?
दोनशे रुपयाला.
ह्याची दोनशे रुपये. ठीक आहे, मस्त आहे. चल, thank you. दुकान नंबर बासष्ट, ज्या ठिकाणी सर्व भांडी वगैरे सगळे दिसत आहेत. त्याला बिडाची म्हणतात ना? बिडाची भांडी, कढई, स्टील, ब्रास, काय काय मिळतं या ठिकाणी.
पाणी उकळलं की रात्रभर तसं ठेवा, सकाळी पाणी फेकून द्या, घासून घ्या, तेल लावून वापरा चालू.
म्हणजे हे भांडी कशी वापरायची?
दादा ह्याची काय प्राईस आहे?
याची अकराशे पन्नास आहे दादा.
ओके, अकराशे पण. कुठलं मटेरियल आहे?
हे नॉनस्टिक आहे. आपल्याकडे एक हनीकॉम आले नवीन, तुम्हाला या ना पुढे दाखवा.
हां ठीक आहे.
हे बिड्याचं आहे दादा, हे बिड्याची कढाई,
हे बिडाचं आहे.
हां,
ह्या बिड्याचा तवा आहे, हा वळसवलेला आहे.
कसं आहे?
घावणे करा, आंबोळ्या करा, डोसे करा, चपाती करा,
वळसवलेलं आहे.
वळसवलेलं म्हणजे
हे डायरेक्ट करू शकतो.
डायरेक्ट घरी जायचं ताई. फक्त दहा मिनिटात वापरायला चालू करा. दहा मिनिटानंतर डोसे करा, घावणे करा, आंबोळ्या करा, चपाती करा, थालीपीठ करा, रफंट.
कशी आहे कढई?
फक्त ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी होणार काय. ही कावील आहे, तुम्ही तवा घेणार तर सगळं बनणार.
हा.
कावीळ म्हणजे?
कढई कशी आहे?
ही सोळाशे पन्नासची.
कावीळ म्हणजे काय बोलला?
हे तवा आहे कोकणा साईडचा.
अच्छा, कावीळ, मला ती कावीळ आठवली.
हा मसाल्याचा डबा आहे दादा,
हो, मसाले.
हां, छान वाटतंय.
मसाल्याचा डबा आहे.
याची काय प्राईस आहे?
याची तीन हजार तीनशे. तीन हजार पूर्ण दोन ते अडीच महिने मसाले खराब होणार नाही.
झाकण मस्त वाटतं डिझाईनवाला. हां,
हे बघा, चपाती, डोसा, पराठा, भाकरी, पूर्णाची पोळी, घावणे, आंबोळ्या बिना तेलाची.
हे पहिल्यांदा बघितलं असं.
हे नवीन आलं सर, जापानची टॉकनी इंडियामध्ये आली. बिना तेलाचा डोसा, घावणे, आंबोळी, चपाती एकशे पन्नास.
चोवीसशे पन्नास.
ह्याच्यामध्ये कढाई आली, सगळ्या साईजच्या कढाई आहे. याची फ्राईंग पॅन आहे, मच्छी fry, shallow fry, deep fry, डाळ फ्राय. ह्याच्यात घावणे काढा, आंबोळ्या काढा, डोसे काढा, मच्छी fry, shallow fry, deep fry, डाळ फ्राय,
अरे यार, एवढे नावा नको घेऊ, भुका लागतात मग.
पूर्ण ऑल बनणार. ह्याच्यामध्ये सगळ्या साईज आहे दादा.
नाही नाही, ॲक्च्युली त्याची डिझाईन मस्त वाटते. अरे पण हे पण याच्यामध्ये सगळे साधणार नाही का सगळे ते लहान सगळी?
याच्यावर तुम्ही इकडे बघा, असं हे बघा. आता तुम्ही नॉनस्टिकला एवढं असं केलं की चर पडणार.
म्हणजे घासूही शकतो पण व्यवस्थित, म्हणजे जाणार नाही.
स्टील आहे, पितळामध्ये आहे, पितळाचे टोप आहे, पितळाच्या कड्या आहे, पितळाच्या लंगड्या आहे, ट्रायप्लायच्या लंगड्या आहे. मच्छी कढी करा, मटन कढी करा, चिकन करा.
आणि ते समोर आहेत ते ब्रासचे वगैरे.
हो हो, सगळं तेच आहे सर. हे ब्रासचं आहे, ता तांब.
हां, मग तुमचं एक्झिबिशनसाठीच असते की?
हो, एक्झिबिशन आपला ॲड्रेस भांडूपचा आहे.
अच्छा, मग तुमचं कायमचं भांडुपलं असते. तुमचा काय नंबर वगैरे आहे काय?
हो, मी राहायला भांडूपला आहे. हा नंबर आहे
सांगा.
माझा, नंबर आहे nine eight six seven two four double five nine four. माझं नाव भरत मुळे.
ओके, thank you बरं दादा, चांगली माहिती दिलात. तर हे बघा, सगळं फिरून आपण पोचलो पुन्हा एकदा शॉप नंबर सिक्स्टी सेवन जवळ गामता ऑर्गॅनिक इसेन्स. या मित्रा मित्राकडे कोणते कोणते प्रोडक्ट आहेत?
ऑर्गॅनिक उदबत्त्या आहेत आपल्याकडे पंचगव्यापासून बनलेल्या. ह्यामध्ये गाईचं शेण, तूप आणखीन मध आहे.
अच्छा,
नऊ वेगवेगळे सुगंध आहेत आपल्याकडे. होली हवन, मिरॅकल मजमुआ, ऑथेंटिक अगरवूड, heritage Hina, sacred sandal, saffron rose, saffron sandal आणि सॅफ्रॉन ऊद. मॅम, ह्यांचेच कॉम्बो पॅक्स आहेत, ज्यामध्ये असे सहा वेगवेगळे सुगंध एकत्र येतात आणि थ्री पॅक कॉम्बो आहेत, ज्यामध्ये असे तीन वेगवेगळे सुगंध येतात.
ओके. सहाचा जर कॉम्बो घेतला तर कशी प्राईस?
हा six ninety M R P आहे, जो आता व्यापारी पेठमध्ये आपल्याला साडेपाचशेमध्ये उपलब्ध आहे.
ओके.
असं आहे.
अजून एक गोष्ट की समजा कोणाला कसं आहे की कोणी विकत घेण्यासाठी आलं तर पहिल्या कोणाला ट्रस्ट नसतो तेवढा की कसं यूज केल्याशिवाय माहिती नाही, तर तुमच्याकडे जे लहान ठेवले ते.
हो. हो. आपल्याकडे हो, हे सॅम्पल्स आहेत. तुम्ही सॅम्पल्स अनुभवू शकता, आपले फ्रेग्रन्स स्मेल करू शकता.
ओके
आपली एक उदबत्ती एक तासभर पेटते, हे आपले वैशिष्ट्य आहे. यामध्ये पंचगव्य आहे, गाईचं शेण, तूप, मध ह्यापासून बनले आहेत. मग कमी धूर होतो, ज्यामुळे कोणत्याही प्रकारची एलर्जी नाही होणार आपल्याला.
ओके
आणि एक उदबत्ती एक तासभर पेटते पूर्ण आपली.
अच्छा, आता ते सॅम्पल सॅम्पलवाले आहेत, जे कोणी हे पॅकेट घेतल्याच्या नंतरच ते इतर सॅम्पल ते तुम्ही त्यांना देऊ शकाल ना?
हो. आपण प्रत्येकाला देतो सॅम्पल्स, तुम्ही एकदा अनुभवून बघा, मग आपले उदबत्त्या तुम्ही अनुभव वापरू शकता.
ओके, आम्हाला एक सॅम्पल देऊ शकतोस?
हो.
ठीक आहे, ते कुठले देऊ शकतो, जे चांगले असेल तुझ्याकडले ती दे.
हो.
ओके, या मित्रांनी आपल्याला तीन सॅम्पल दिलेले आहेत आणि तीन सॅम्पल बरोबर ॲक्च्युली ते पॅम्पलेट येतोच ते बरं आहे, म्हणजे कसं कोणालाही आवडलं तर ते आतमध्ये कॉन्टॅक्ट नंबर वगैरे तिकडे कॉन्टॅक्ट करू शकते.
ठीक आहे. तीन. हो. हो. हो, प्रोडक्ट डिटेल्स आहेत, पॅम्पलेट मागे नंबर आहे, आपली वेबसाईट आहे किंवा ॲमेझॉनवरती सुद्धा उपलब्ध आहोत आपण.
ओके, म्हणजे ऑनलाईन वगैरे कसंही मिळ- तुमच्याकडनं मिळू शकेल.
येस. हो.
ठीक आहे, चालेल, चांगली माहिती दिलीस, thank you.
Thank you.
चल, तर आता आपण अशा प्रकारे इथून आता बाहेर निघतो आहे आणि अच्छा अच्छा, अरे thank you thank you <laughs> thank you thank you. तुम्ही कुठले राहणार आहे? गिरगावचे. मग तुम्ही इथे shopping साठी आलात की दरवर्षी येतात तिकडे? आम्ही पण इथे दरवर्षी येतो, पण मी व्हिडिओ करण्यासाठी येतो, तुम्ही shopping साठी आलात. ठीक आहे, thank you. हां, चला. अरे thank you thank you. हाय, नाव का तुझं?
अस्मी.
अस्मी. तुम्ही गिरगावचे ना राहणार आहे? ओके.
आम्ही तुमचे रोज बघतो व्लॉग, गणपतीचं पण बघितलं.
अरे thank you thank you thank you thank you. हा पण बघा तुम्ही दिसाल त्याच्यामध्ये. <laughs> चला, बाय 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 बाय.
बाय.
तर आजची सबस्क्रायबर फॅमिली भेटलेली ना, ते जरा वेगळं होतं. त्यांनी भेटल्या भेटल्या डायरेक्ट आपल्याला अभिनंदन केलं, म्हणजे एक लाख आपले सबस्क्रायबर झाले त्याच्याबद्दल.
आता जस्ट आले.
हां, तर अशा प्रकारे होतं इथे जे bhavya grahak peth, ह्याची तारीख आहे तेवीस ऑगस्टला भरलं होतं आणि संपणार आहे ते एक मिनटं
पाच नोव्हेंबर. पाच नोव्हेंबर.
पाच नोव्हेंबरला संपणार आहे. याचं टायमिंग आहे सकाळी साडेदहा ते रात्री नऊ वाजेपर्यंत. दादर स्टेशनपासून पाच मिनिटाच्या वॉकिंग डिस्टन्सवरती आहे. तर तुम्ही या ठिकाणी नक्की भेट देऊ शकता. म्हणजे कसं वेगळ्या वेगळ्या गोष्टी या ठिकाणी मिळत आहेत. एकाच म्हणजे एकाच काय बोलणार आहे, एकाच गोष्टीचे अनेक शॉप पण आहेत, त्याच्यामुळे तुम्हाला इकडे ऑप्शन पण आहे.
ठिकाणी एकाच ठिकाणी. अच्छा, हा असं मी म्हटलं एकाच ठिकाणी सर्व.
म्हणजे जर साडी घ्यायची झाली तर पाच सहा साडीचे शॉप आहेत. असे वेगळे वेगळे, म्हणजे माझ्या निदर्शनामध्ये असं आलं की सगळ्या गोष्टी या ठिकाणी मिळत आहेत. मग ते सजावटीचं असू दे, खाण्याचं असू दे, म्हणजे अन्न वस्त्र वगैरे सगळं या ठिकाणी मिळते. निवारा बोलणार होतो, <laughs> निवारा नाही मिळत. तर इथे अशा प्रकारे होतं. तर तुम्ही इथे नक्की भेट देऊ शकता भव्य ग्राहक पेठ, जे अँटोनियो डिसिल्वा शाळेच्या मागच्या बाजूला. तर आता हा व्लॉग आपण इथेच थांबवतो. हा व्लॉग कसा वाटतं नक्की कळवा. चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू अशा एका नवीन व्हिडिओ तोपर्यंत Bye bye.
Bye bye.